काय ग सोने, लईच खुश दिसू राहिली. कधी आली मग तू माहेरला? तब्येत बिब्येत बरी का तुझी?
कालच आले अहो काकू.
अगं तुझ्या सासरची माणसं कशी आहेत ग?
मस्त आहेत सगळे.
मोठी जाऊ कशी आहे?
मोठी जाऊ बाई खूपच छान आहेत अहो, काय सांगू तुम्हाला, खूपच मस्त. इतक्या शांत आहेत ना आणि इतक्या कामाला चपळ आहेत, काय सांगू तुम्हाला. इतक्या पटपट कामं करतात त्या सगळ्या.
करीन अगं थोड्या दिवस, मग करीन नाटक.
नाही अहो, मी आता बघते ना, 4-5 दिवस झाले खूप कामं करतात त्या. मला तर काही करूनच देत नाहीत. आणि दिसायला तर इतकं छान, एकदम नक्षत्रासारखे दिसते बाई त्या. पण तरी पण मला म्हणत्या, तू किती छान दिसती ग, तू किती छान दिसती. आणि स्वतः इतक्या छान आहेत तरी पण अजिबात गर्व नाही त्यांना. आणि साड्या पण इतक्या छान छान आहेत ना त्यांच्याकडं. अगं ही साडी त्यांनीच दिली मला, आणि तरी मला म्हणतात तुझ्या साड्या माझ्यापेक्षा छान आहेत अगं. मला म्हणत्या तुझी चॉईस पण खूप छान आहे. त्या म्हणतात माझी तर काही चांगली नाही अगं, तुझीच छान आहे. नाही बाई नाही, सगळी कामं मला करू लागतात पटपट.
अगं मुद्दाम सासूच्या पुढं पुढं करीत असन.
सासूच्या पुढं पुढं? अहो तसं काही नाही त्यांचं पुढं पुढं असं काय करायचं, ते त्यांचं कामाशी काम ठेवतात. हां, कोणाला काही बोलतही नाही, उलट बोलत नाही, काय नाही काय नाही. कोणी काही काम सांगितलं का लगेच पटपट करतात.
मग बरं आहे बाई, चांगलं आहे मग तुझं.
तुमच्या गुड्डीचं कसं काय चाललंय मग? माहेराला नाही आली लय दिवस झाले.
नाही आली अगं, तिच्या मागं लई काम आहेत.
काम आहेत होय? हा, तिच्या मागं पोरं पण आहेत ना हो. माझं बरं आहे बाई, अजून निवांत आहे. तरी वर्ष दोन वर्ष काय नको बाई, अजून निवांतच राहायचंय मला.
अगं लोक नावं ठेवतात मग एवढा गॅप ठेवल्यावर.
लोक नावं ठेवते, ठेवू दे बाई तिकडं. काय मग एकदा पोरं सोरं झाले का त्याच्यातच गुंतून जाते माणूस. आता तुमच्या गुड्डीचंच बघा ना, यायला भेटत आहे तिला आता.
बरं जाऊ दे ते, तुझे कारभारी कसे आहेत मग? शांत आहेत का रागीट आहेत?
बाई आमचे कारभारी होय लय शांत आहे बाई ते. मी काही सांगितलं आणि त्यांनी ऐकलं नाही असं होत नाही बाई अजिबात.
खरं बोलती की काय?
हा मग लाडाची बायको आहे त्यांची मी.
अगं बाई, ते नव्याचे 9 दिवस असतेत, आम्ही पण त्यातूनच गेलोय.
हा असं काही नाही, नवऱ्याला असं मुठीत ठेवावं लागत. किती किती काय बोलले ना आपण किर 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 करून त्यांना जागेवरच आणावं लागत.
बरं जमतंय बाई तुला मग.
तुम्हाला नाही जमायचं ते जाऊ द्या, तुम्ही नका लोड घेऊ.
मग ऐकावंच लागत.
सासूच ऐकते का?
सासूबाई काय
तरी पण सासूचंच चालतं घरात.
त्यांचं पण ऐकतात ते, पण माझं जास्त ऐकतात.
बरं जाते मी आता.
बरं या ना तुम्ही आत. आई काकू आल्या, चहा ठेव ग त्यांना.
नको अगं, लय काम पडलंय बाई शेतात. आता कुठं चहा प्यायला बसते इथं. कामं कोणी करायची मग माझी?
कामावर जायचंय वय बाई, किती ऊन लागत आहे बाहेर. ऊन उतरल्यावर जायचं ना, आता किती ऊन झालंय. या सरबत करते नाही तर तुम्हाला.
अगं सोनी, तुझ्या जाऊबाईचं माहेर चांगलं श्रीमंत असेल ना गं?
माझ्या जाऊबाईचं माहेर का? हा, खूप श्रीमंत आहेत तिकडचे सगळे. छान आहे माहेर आहे त्यांच्या. बाई मला लय जीव लावतं त्या, एकदम सख्या बहिणीवाणी. अजिबात मला तोडून बोलत नाही आणि उलट मला म्हणतात दमले असशील तर बस, मी करते काम. लय बाई एकदम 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 सख्या बहिणीपेक्षा पण आहे ना जीव लावतात मला. हा.
बहीण असेल ना त्यांना?
त्यांना बहीण का? हा आहे ना त्यांना बहीण. लग्न झालेलं आहे तिचं. हा त्या पण खूप छान आहेत.
तुझी तर सगळ्यांसंग ओळख झालेली दिसते अगं मग.
हा झाली बऱ्यापैकी सगळ्यांसंग ओळख झाली माझी.
तुला लईच भारी माणसं भेटले ग बाई. आमच्या कुट्टीला नाही भेटले असे अगं. तुझं लई बरं आहे बाई, मजा आहे तुझी.
तुम्ही काय जळता काय माझ्या सासरवर?
有人，
जाऊ दे बाई, जायची तर जा तुम्हाला कामाला.
अगं तुझ्या सासरच्यांची तारीफ करते मी आणि तुला तर राग आला बाई, अवघडच आहे मग तुझं.
चांगलं म्हणलं तुम्हाला सरबत करते, पण तुम्हाला लय माझ्या पंचाती. जा मग जा.
अगं कवाची सरबत सरबत करती, कर ना मग लवकर, मी पण पिऊनच जाते आता.
有人。